आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्वात मोठी सरकारी बँक एसबीआय म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सर्व खातेधारकांसाठी एसबीआय बँकेने एक चांगली व महत्वाची बातमी दिलेली आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जर का तुमचे बँक खाते देशातील सर्वात मोठी सरकारी बँक एसबीआय म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल तर ही बातमी तुमच्या कामाची आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया आपल्या ग्राहकांना नवनवीन सुविधा देते. अशातच स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे एसबीआय बँकेने देशातील आपल्या कोट्यावधी खातेदारांना दिलासादायक बातमी दिली आहे. एसबीआय बँकेच्या खातेदारांना आता बँकेतील लहान सहान कामासाठी सतत फेऱ्या माराव्या लागणार नाहीत. आपल्या खातेदारांच्या सोयीसाठी देशातील सर्वात मोठी सरकारी बँक एसबीआय ने एक चांगली सुविधा सुरू केली आहे. कारण अलीकडेच एसबीआय बँकेने म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाने देशातील आपल्या कोट्यावधी खातेदारांसाठी व्हॉट्सअप बँकिंग सेवा सुरू केली आहे. या सुविधेअंतर्गत एसबीआय बँकेच्या खातेदारांना कुठेही न जाता घर बसल्या अनेक बँकिंग सुविधांचा लाभ घेता येईल. महत्वाचे म्हणजे ही व्हॉट्सअप बँकिंगची सुविधा खातेदारांना सुट्ट्या व आठवड्याचे सातही दिवस चोवीस तास मिळणार आहे. आता यामुळे छोट्या मोठ्या कामांसाठी खातेदारांना बँकेत सतत फेऱ्या माराव्या लागणार नाहीत. एसबीआय बँकेची व्हॉट्सअप सेवा सुरू झाल्यानंतर ग्राहक घर बसल्या बँक खात्यातील शिल्लक म्हणजेच अकाउंट मधील बॅलन्स, शेवटच्या पाच व्यवहारांची माहिती, मिनी स्टेटमेंट तपासू शकतील. त्याशिवाय pre approved loans, home loan, interest certificate, शैक्षणिक कर्ज, बँकेचे फॉर्म डाउनलोड करता येतील. तसेच महत्वाचे म्हणजे पेन्शन स्लिप, कर्जाविषयी माहिती, एन आर I service आणि तुमच्या जवळच्या एसबीआय एटीएम व शाखेची माहिती इत्यादी सेवा खातेदारांना मोबाईल फोनद्वारे मिळणार आहे. अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे या नवीन व्हॉट्सअप बँकिंग सुविधेचा लाभ घेण्यासाठी ग्राहकांना सर्वात प्रथम नोंदणी करणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजेच रजिस्ट्रेशन खातेदाराला करावे लागेल. असे करा रजिस्ट्रेशन. एसबीआय व्हॉट्सअप बँकिंग सेवेमध्ये तुमचे बँक खाते नोंदणी करण्यासाठी बँकेसोबतच्या रजिस्टर्ड मोबाईल क्रमांकावर मेसेज पाठवावा लागेल. त्यासाठी मेसेज बॉक्समध्ये W A R E G type करा आणि स्पेस देऊन तुमचे खाते क्रमांक लिहा आणि आता हा मेसेज म्हणजे हा एस एम एस सात दोन शून्य आठ नऊ तीन तीन एक चार आठ या क्रमांकावर पाठवा, म्हणजे सेंड करा. आता तुमच्या मोबाईलमध्ये नऊ शून्य दोन दोन सहा नऊ शून्य दोन दोन सहा हा नंबर सेव्ह करा आणि त्यानंतर या नंबरवर हाय लिहून पाठवा. त्यानंतर तुम्ही या व्हॉट्सअप बँकिंग सुविधेचा घर बसल्या लाभ घेऊ शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.